नमस्कार प्रेक्षक हो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. काल आपली विधानसभेची निवडणूक जी होती तिचं मतदान पार पडलेलं आहे. आपण आज बोलणार आहोत जुन्नर विधानसभेविषयी, त्याचं निवडणुकीचं सविस्तर विश्लेषण, कशा प्रकारची निवडणूक झाली त्यावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार रवींद्र कोल्हे सर. कोल्हे सर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
कोल्हे सर, तुमच्यासोबत आम्ही संवाद साधणार आहोत. तुम्हाला प्रश्न असा आहे पहिला की जे मुख्य आपले पाच उमेदवार होते त्यामध्ये अतुल शेठ बेनके होते, satyshil sherkar होते, sharad sonawane होते, परत devram lande होते आणि asha tai buchake होत्या. तर ह्या पाचही उमेदवारांच्या जमेच्या बाजू कोणकोणत्या राहिलेल्या आहेत तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही थोडं आम्हाला सांगावं.
प्रत्येक पैलवान आखाड्यामध्ये ज्यावेळेला उतरतो ना तर तो लढाईच्या दृष्टीने, जिंकाच्या दृष्टीनेच उतरतो. अशा पद्धतीने हे यांनी तयारी करून हे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेत. परंतु यांच्या ज्या चांगल्या बाजू आहेत त्या जशा मतदारांनी बघितल्या, मग चांगल्या बाजू कोणत्या असतील का बुवा? सपोज बुवा आता atul benke म्हणाले की बुवा मी तेहतीस हजार कोटींची कामं आणलेली आहेत, त्यांना एक राजकीय वारसा आहे आणि ह्या त्यांच्या जमिनीच्या बाजू राहिल्यात आणि त्या दृष्टीने त्यांनी ते इलेक्शनमध्ये ते उतरलेत. तसंच satyshil sherkar satyshil sherkar हे पहिल्यापासून सांगत होते की बुवा तिकीट कोणाला मिळू दे पण मी विकास आघाडीच्या बाजूनेच लढणार आणि त्यांची जमिनीची बाजू म्हणजे कारखाना आहे, त्यांनासुद्धा राजकीय वारसा आहे. सोनवणेंना राजकीय वारसा नाही आहे, परंतु सोनवणे हे राजकारणामध्ये मुरब्बी मानले जातात. याचं कारण असं का ते मुंबईमध्ये असताना त्यांनी म्हणजे असं मी ऐकू आहे, मला माहीत नाही, पण त्यांनी काँग्रेसचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर ते इकडं गावाला आल्यानंतर त्यांनी सामूहिक विवाहाच्या माध्यमातून समाजाशी मोड बांधली, जनतेची नाडी. त्यांचा तो जो गुण आहे तो म्हणजे असा का जनता हीच केंद्रस्थानी आहे माझ्या, आणि ते मानून ते निवडणुकीला सामोरे गेले, जनतेला केंद्रस्थानी मानून.
asha tai buchake
asha tai buchake ह्या जिल्हा परिषद सदस्या, त्याही मुंबईहून इथं आल्यात, त्यांनी राजकीय करिअर इथं तयार केलं. मग त्यांचा तो पारुंडे मतदारसंघ असेल सुरुवातीचा, त्याच्यानंतर नारायणगाव मतदारसंघ असेल, त्या ह्या भागामध्ये जवळजवळ मला वाटतं पाच वेळा जिल्हा परिषद सदस्या झालेल्या आहेत आणि त्यांचं राजकीय करिअर हे जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहिल्यामुळं ते जनतेत कायम.
आणि शेवटचे जे मुख्य उमेदवार आहेत devram lande, आदिवासी वादळ, पश्चिम पट्ट्यातले नेते आहेत, त्यांच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत?
devram lande जमेची बाजू म्हणजे ब एखादा समजा काही ठिकाणी अपघात झा झाला तर तो माणूस धावून जातो आणि हा अनुभव माझ्यापेक्षा तिथल्या मतदारांना जास्त आहेत, त्या लोकांना जास्त आहेत, मावळातल्या लोकांना. त्यामुळे मावळात आम्ही जेव्हा दौऱ्यावर होतो इलेक्शनच्या दृष्टीने पिरियडमध्ये त्यावेळेला त्यांनी तिथं लोकांनी असं सांगितलं का बाबा devram lande हा आमच्या मदतीला धावून येतो आणि एक चांगला माणूस आहे. हे त्यांच्या म्हणजे या पाचही उमेदवारांच्या या जमेच्या बाजू आहेत. पण काल मतदान झाल्यानंतर मी ज्यावेळेला बाहेर पडलो, मी मतदारांना विचारलं तर मतदारांनी हा असा संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. काही लोक रिक्षा म्हणाली, काही लोक घड्याळ म्हणाली, काही लोक तुतारी म्हणाली. तर ह्या त्या प्रत्येकाच्या अर्थ तो मतदारांचा भाग झाला.
रवींद्र सर, आपण त्यांच्या जमेच्या बाजू सांगितल्या, तर ड्रॉबॅक कोणते कोणते, यांच्याकडे उणिवा कोणत्या आहेत किंवा यांच्याकडून काही चुका झाल्यात किंवा काही गोष्टी अशा असतात का त्या भरून न निघणाऱ्या असतात, त्यामध्ये पहिलं तुम्ही अतुल शेठ बेनके यांच्याविषयी काय सांगाल?
अतुल बेनकेचा ड्रॉबॅक म्हणजे त्यांना असं तातडीने ते निर्णय नाही घेत. तरुण असल्यामुळं त्यांना कसं होतं, असं तातडीने निर्णय जो घ्यायला पाहिजे तो घेत नाही ते. आता त्यांचं एक उदाहरण जर द्यायचं झालं तर ज्यावेळेला राष्ट्रवादीतून अजित पवार बाहेर पडले राष्ट्रवादी पक्षातून, त्यावेळेला त्यांनी तटस्थ भूमिका घेतली होती. मी निवडणूक लढवणार नाही असंही सांगितलं होतं, परंतु त्याच्यानंतर त्यांनी निवडणूक लढवायचा निर्णय घेतला, ते निवडणुकीला सामोरे गेले आणि मग पांडुरंग पवार असतील, संजय काळे असतील, यांनी त्यांना उभं राहण्यासाठी भाग पाडला असंही म्हणता येईल, कारण ते त्यांनी सांगितलं का हे माझ्याबरोबर आहेत म्हणून. परंतु बुवा आज वाईट गुण नाही म्हणता येणार, पण जर समजा तसं बघितलं तर मग हा एक प्रकारे वाईट गुणच आहे ना कोणचा, का बुवा त्यांनी तातडीने निर्णय घ्यायला पाहिजे. आपल्याला एवढा राजकीय वारसा आहे, मग तुम्हाला निर्णय घेण्यासाठी एवढा वेळ लागतो का? राजकीय वारसा असताना तुमच्या घरामध्ये ते बाळकोट असताना एवढा वेळ लागतो का?
शरददादा सोनवणे यांचं काय ड्रॉबॅक आहे?
शरददादा सोनवणे हे स्टेबल नाही आहेत, म्हणजे सारखं पक्ष बदलणं. जरी मनसेचे तिकीटावर निवडून आले होते तरी त्यांनी मनसेचे माझ्या माहितीप्रमाणे आभार मानायला पाहिजे होते, पण त्यांनी आभार नाही मानले. ते उलट म्हटले का बा लहरों से डरकर नैया पार नहीं होती, कोशिश करने वाले की हार नहीं होती, मी माझ्या जीवनावर निवडून आले. असं तुम्ही दोन हजार चौदाचा डायलॉग आठवा त्यांचा निवडणुकीनंतरचा. म्हणजे ते असं मानत नाही का मग मग मला यांनी सहकार्य केलं, त्यांनी सहकार्य केलं, हा पण त्यांचा एक वाईट गुणच आहे ना.
नंतर satyshil sherkar,
सत्यशील दादा शेरकरांचा वाईट गुण म्हणजे त्यांना अजून तेवढी प्रॅक्टिस नाही. राजकीय पटलावर आपण ज्यावेळेला स्टेजवर उभं राहतो त्यावेळेला बोलताना जे बोलायला पाहिजे ते म्हणजे असं खास बोलता येत नाही, अडकळतात ते. परंतु त्यांचं तत्व चांगलं आहे, म्हणजे कोणचं व त्यांनी जे इलेक्शनमध्ये मुद्दे मांडले होते बोलताना का बा आपल्या तालुक्याला रोजगाराची गरज आहे, हे बरोबर आहे. परंतु ते करणं आता बघू आता कितपत शक्य होईल, काय होईल, तो पुढचा भाग आहे.
asha tai buchake,
asha tai buchake आक्रमक आहे, त्यांनी कुठेतरी थांबलं पाहिजे, पण ते थांबत नाही, ते कंटिन्यू आक्रमकपणा ठेवतात. राजकीय म्हणजे कोणत्याही ठिकाण क्षेत्रामध्ये तुम्ही किती आक्रमक जरी असले तर तुम्हाला संयम पण तेवढा पाळला पाहिजे ना. अशा त्यांचा ड्रॉबॅक जर सांगायचा झाला तर त्यांनी मध्ये केलेलं आंदोलन कोणचं, अजित पवार ज्यावेळेला नारायणगावला आले होते त्यावेळेला त्यांनी जे आंदोलन केलं तिथं त्या असं बॅक फुटलं जात राहिलं.
आणि आदिवासी वादळ devram lande.
Devram लांडेंचा बॅक वाईट गुण तोच आहे का ते स्टेबल नाही sharad sonawaneसारखे, घडी इकडं तर घडी तिकडं, आणि इव्हेंट जास्त करतात. म्हणजे समाजसेवा करताना जो हे करायला प्रयत्न करायला पाहिजे ते प्रयत्नाच्या ऐवजी इव्हेंट जास्त असतो त्यांचा.
म्हणजे इव्हेंट जास्त करतात.
हो,
कोल्हे सर, आपण चांगले गुण आणि वाईट गुण म्हणजे ड्रॉबॅक आणि जमेच्या बाजू याचं सविस्तर विश्लेषण तुमच्याकडून करून घेतले. आता आपण पुढच्या याच्याकडे जाणार आहोत. तुम्हाला एक काय वाटते, यावेळी मुख्य जी लढत आहे ती पाच उमेदवार महत्त्वाच्या रिंगणात आहेतच, पण जी मुख्य लढत आहे ती कोणाकोणात होईल?
मुख्य लढत ही तिघांमध्ये होईल.
तिघं कोणकोणते
तिघं atul benke, sharad sonawane आणि satyshil sherkar यांच्यामध्ये तिघांमध्ये लढत होईल मुख्य लढत.
तिघांमध्ये?
याचं कारण असं का बा पक्ष फुटल्यानंतर शरद पवारांकडं आलेली सहानुभूती, मला इलेक्शन लागल्यानंतर बरेच लोक म्हणाले का बुवा लोकसभेसारखं वातावरण राहणार नाही, परंतु ज्या ज्या इलेक्शन जशी रंगात आली त्याच्यानंतर लोकांच्या लक्षात आलं का नाही, लो जे लोकसभेला झालं तेच आता केलं पाहिजे, म्हणजे तो एक फरक आहे. मग आता पुढं निकालामध्ये काय होईल ते मला माहीत नाही, पण मी जो काढलेला अंदाज असा आहे का तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी devram lande आणि asha tai buchake यांच्यामध्ये लढत होईल. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी atul benke आणि sharad sonawane यांच्यामध्ये लढत होईल आणि त्याच्यामध्ये शेरकर हे कायम त्यांची जी मतं आहेत ती कायम राहतील, ती अशा पद्धतीने राहतील का बुवा काही जातीय फॅक्टर आहे काही प्रमाणामध्ये. मग तुम्ही म्हणा जुन्नर तर सुसंस्कृत आहे, जुन्नरमध्ये चालणार नाही, असं नाही. राजकारण म्हटलं का इलेक्शन निवडणूक म्हटलं का जातीय फॅक्टर हा प्रत्येक ठिकाणी असतो, फरक वेगवेगळा असतो. काही ठिकाणी जमात हा जातीय फॅक्टर धरला जातो, काही ठिकाणी यम फॅक्टर धरला जातो. आता जरांगेंच्या आंदोलनामुळं मराठा समाज हा पण एक जातीय फॅक्टरच आहे ना, म्हणजे हे पण धरला जातो. तसं जुन्नर तालुक्यामध्ये जी काही जमातीची मतं आहेत, जी काही फतवा काढून दिलेली मतं आहेत, ती मतं काही प्रमाणामध्ये ही atul benkeला, काही प्रमाणामध्ये सत्यशीलला, पूर्णपणे सत्यशीलला मतं मिळू शकत नाही ती. परंतु satyshil sherkar माझ्या माहितीप्रमाणे मला आलेला शेरकर घराण्याचा राजकारणाचा अनुभव याप्रमाणे सत्यशीलकडे जे पॉकेट मतदान आहे ते पॉकेट मतदान ना atul benke काही, ना आशाताईकडे आहे, ना devram lande आहे.
पॉकेट वोट मतदान जे म्हणताय तुम्ही ते नेमकं कोणाचं आहे? सत्यशील दादांचं का कारखान्याचं आहे?
कारखाना म्हणजे शेवटी आता चेअरमन ते म्हणल्यावर ते कोणाचं असणार? कारखान्याचंच ना. तुम्ही कारखाना म्हणा, सत्यशील दादा म्हणा, मी काय म्हटलं तुम्हाला आत्ता उमेदवार कोण आहे रिंगणामध्ये?
सत्यशील दादा आहे.
सत्यशील. मग सत्यशील शेरकरांकडेच पॉकेट मतदान आहे.
ते साधारण किती आहे?
साधारण ते तीस एक हजार मतदान आहेत.
तीस हजार मतदान.
हो हो.
म्हणजे जे आता तुम्ही म्हणताय, पण दुसऱ्या बाजूला
कारखाना, सभा, कर्मचारी, सभासद आणि त्यांचा जो विविध कार्यकारी सोसायटीचे म्हणजे सोसायटीची जी गावं आहेत, शिरोली सोसायटीची अशी गावं, असा जो भाग आहे तो भाग
तुम्ही म्हणताय, पण दुसऱ्या बाजूला पश्चिम पट्ट्यातून devram lande उभे आहेत. त्यांचा बऱ्या चांगल्या प्रकारचा होल्ड त्या भागात आहे. त्याचा फटका नेमकी शरददादांना बसणार, अतुल शेटला बसणार की सत्यशील दादांना बसणार?
थोड्याफार प्रमाणामध्ये sharad sonawane आणि शेरकरांना बसणार, पण जास्त फटका atul benke यांना असणार आहे.
याचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण म्हणजे atul benke यांना चार वर्ष devram lande दिले सात. devram lande जरी आदिवासी वादळ म्हणून निवडून आले, जरी शिवसेनेच्या तिकिटावर ते जिल्हा परिषदेला निवडून आले, तरी त्यांनी atul benke यांना साथ दिली होती आमदार झाल्यानंतर. आणि ती काय म्हणजे होती, फक्त आता इलेक्शनच्या दृष्टीने ते जरा बाजूला पडले, लांब पडले.
आणि दुसऱ्या बाजूला asha tai buchake देखील उभे आहेत, मला वाटते चौथ्यांदा उभे आहेत. तर त्यांचा ते जी मतं घेणार आहेत ती साधारण किती असेल आणि त्याचा फटका कोणाला बसेल?
asha tai buchke यांना ज्यावेळेला अपक्ष होत्यात तिची सहानुभूती त्यांना त्यावेळेला होती, ती आता नाही राहिली. याचं कारण असं का asha tai buchke यांना बी जे पीने जर स्वतंत्र उमेदवारी दिली असती atul benke यांच्याऐवजी तर मग चांगला प्र लढत झाली असती, परंतु ते तसं झालं नाही. आता काय आलं माहिती आहे का, आता जे महायुतीतले जे मतं आहेत त्यांची विभागणी आली तीन ठिकाणी, आणि त्याच्यामध्ये हे दोन पॉवरफुल राहिले, अपक्ष उमेदवार sharad sonawane आणि atul benke. त्यामुळं आशाताईंना जी बावन्न हजार मागच्या वेळेला जी पडलेली मतं आहे त्याची जर विभागणी केली तर जास्त मतं कोणाला जाणार, या दोन उमेदवारांना जाणार, उरलेली मतं आशाताईंना आली, म्हणजे हा फरक पडला.
साधारण asha tai buchke किती मतदान किती अंदाज तुमचा?
वीस वीस हजाराच्या आत.
आणि devram lande?
devram lande वीस बावीस हजार.
आता आपण जाऊया मुख्य प्रश्नाकडे. कोल्हे सर, तुमचा अनुभव दांडगा आहे, तुम्ही सातत्याने तालुक्यात फिरत आहेत, तुम्हाला काय वाटतंय यावेळेस कोण विजय होईल?
म्हणजे तालुक्यातलं का राज्यातलं?
तालुक्यातलं म्हणतो.
तालुक्यातलं satyshil sherkar.
satyshil sherkar विजय होतील. या मागची नेमकी कारणं कोणती कोणतीच कोल्हे सर?
तेच सांगितलं ना तुम्हाला का ज्यां त्यांच्याकडे जे तीस एक हजार जे पॉकेट मतदान आहे ना ते कोणाकडं नाही. कारखान्याचं का हे म्हणजे सत्यशील शेरकरनी कार्यकर्त्यांना प्रचारामध्ये वापरलेली जी युक्ती, नियोजनबद्ध कारभार तो महत्त्वाचा आहे. आणि जी शिवसेनेची जी ताकद आहे, का आपण सुरुवातीला म्हणत होतो का शिवसेनेचं तुकडीकरण झालं, काही सैनिक तिकडे गेले, काही इकडे आले, परंतु त्यानंतर सत्यशील त्या लोकांना म्हणजे इकडे जवळ घेण्यामध्ये, प्रचार करण्यामध्ये सक्सेस झाले. मग माऊली खंडागळे असतील, त्याच्यानंतर आपला बांगर असेल, बांगरने तर ऑलरेडी टीका केली होती अमोल कोल्हेंवर का तुम्ही दहा कोटी सत्यशीलकडनं घेऊन तुम्ही त्यांना उमेदवारी दिली म्हणून, पण तरी पण तो एक ती राजकीय सुडापुटी होती, म्हणजे ती का अशी वैयक्तिक टीका नव्हती बुवा. त्याच्यामुळे मग तो इकडे आला आणि ही लोकं नुसते आली नाहीत, त्या लोकांनी खरंच जीवाचा राम करून प्रचार केलेला आहे. म्हणजे तो दिसलं. मी बऱ्याच वेळेला यांच्यावर वॉच ठेवायचा पण प्रयत्न केला होता का बुवा जेणेकरून मला काही मी काही त्यांचा स्पर्धक नाही आहे, पण वाचायसाठी बुवा आपलं मग कर माणसं कसे वागतात, कार्यकर्ते किती स्वार्थी आहेत का बुवा निस्वार्थी आहेत, हे बघण्यासाठी मी खास त्यांच्यावर वॉच पण ठेवला होता. परंतु त्या लोकांनी प्रामाणिकपणे काम केलेले. आणि राहिला विषय सैनिकांचा, जे सैनिक यांच्याकडे गेले होते कोणाकडं, सोनवणेंकडं, तर त्या सैनिकांसाठी किंवा काही जाण्याच्या मार्गावर होते त्यांच्यासाठी बाजीराव शेठ दांगट मातोश्री संदर्भ घेऊन आल्यानंतर ती लोकं परत तिथं आलीत. त्याच्यामुळे तो बराचसा परिणाम झालेला आहे. ती मतं चांगल्या प्रकारे मिळतील. थोडक्यात काँग्रेसचं जरी समजा इथं काही नाव नसलं तरी काँग्रेसची कमीत कमी वीस बावीस हजार मतदान आहे साहेब तालुक्यामध्ये, म्हणजे जरी समजा काही नसलं तरी. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणतो श राष्ट्रवादीची मतं, शरद पवारांची मतं आणि शिवसेनेची मतं, हे हे जमेची बाजू आहे शेरकरांच्या, त्याच्यामुळे शेरकरांना विजयाची खात्री जास्त आहे.
तुम्ही म्हणताय शेरकरांना विजयाची खात्री आहे, पण दुसऱ्या बाजूनी गावागावात आपण फिरत असताना अशी देखील चर्चा आहे, जे मूळचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कार्यकर्ता आहे तो सत्यशील दादांवर काहीसा नाराज दिसला. याचं कारण सत्यशील दादांनी, त्यांचं असं म्हणणं आहे की सत्यशील दादांनी लोकसभा झाल्यानंतर लगेच राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पवारसाहेबांच्या गटात प्रवेश करून विधानसभेची तयारी सुरू करायला हवी होती. त्यांना थोडा असा लेट झाला असं नाही वाटत?
त्यांना लेटचं कसं होतं माहिती का, ते त्याच्यावर लक्ष ठेवून होते ना नेमकं चाललंय काय. तरी सत्यशील दादा एका शब्दावर ठाम होते माहिती का तुम्हाला. ते ते कारण म्हणजे तो शब्द म्हणजे असा होता का तिकीट कोणाला द्या द्या महाविकास आघाडींनी, मी त्याचं काम करीन, तिकीट मलाच पाहिजे असं काही नाही, कोणाला पण द्या.
सर, तुम्ही म्हणताय सत्यशील दादा शेरकर विजय होतील, एक तुमचा राजकीय अभ्यास तालुक्याचा काय सांगतो, किती मतांनी सत्यशील दादा शेरकर विजय होतील?
पाच ते सात हजार मतांनी.
पाच ते सात हजार मतांनी. आपल्यासोबत होते ज्येष्ठ पत्रकार कोल्हे सर, त्यांनी सातत्याने तालुक्यात काम केलेले, वेगवेगळ्या वृत्तपत्रांना असेल, ह्या आत्ता इलेक्ट्रॉनिक मीडियाला, त्यांच्याकडून आपण जुन्नर विधानसभेचा आढावा, नक्की कोण उमेदवार विजय होणार याची माहिती घेतली. त्यांचं असं स्पष्ट मत आहे, सत्यशील दादा शेरकर जे आहेत उमेदवार, त्यांच्या जमेच्या बाजू जास्त असल्यामुळं, त्यांच्याकडे बेरीज जास्त असल्यामुळं ते या निवडणुकीत विजय मिळवतील. तो विजय साधारणतः पाच ते सात हजार मतांनी असेल. कोल्हे सर, आपण वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला माहिती दिली त्याबद्दल आपल्या चॅनलच्या वतीने मी आपले आभार मानतो.
एक मिनटं, मला ते तुम्हाला एक सांगायचं राहिलं का बुवा इलेक्शन काल झाली, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे असं का जरी समजा मी तुम्हाला माहिती दिली तरी उमेदवारांनी ती म्हणजे सिरियसली घेण्याच्या ऐवजी सिरियसली घ्यावा.
हां
कारण जरी समजा मग आता जर माझ्याकडनं काही चुकलं असेल तर पुढं ते चुकू नये, कारण इलेक्शन अशी असती का झालं इलेक्शन जपा इथून पुढं रिलेशन, म्हणजे आपलं रिलेशन हे काय राहील हे मला उमेदवारांना सांगायचं आहे, कार्यकर्त्यांना सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून.
हां हां
नाही तर मग मग मी सांगितलं आणि मग त्यांनी मग बघतो का असं असं नका यायला असं.
कोल्हे सर, आपण वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला माहिती दिली त्याबद्दल चॅनलच्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.